मी मंगेश चव्हाण या माऊलींकडनं हे एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, मनपूर्वक धन्यवाद.
हॅलो.
त्याचप्रमाणे आमच्या संदीप लोके बुवा यांचे बंधुराज आणि आमचे चाहते आहेत ते सन्माननीय बबनजी लोके माऊली यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे परब माऊली आशा तो आशा परब माऊली यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, मनपूर्वक धन्यवाद. भगवती प्रासादिक भजन मंडळ पाठर परबवाडी यांच्याकडून दोन्ही बुवांसाठी दोनशे पन्नास दोनशे पन्नास रुपयाचं बक्षीस आलेलं होतं, मनपूर्वक धन्यवाद.
शंभर तरी द्यायचे, एवढा बुवा फिरवता शंभर रुपये दिलं.
हॅलो हॅलो हॅलो. आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली,
हॅलो.
या गोली वाऱ्याच्या केला धावत आली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिने सोन्याचा उगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिने सोन्याचा उगवला. आई तुझं मंदिर, आई तुझं मंदिर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझं मंदिर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझं मंदिर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई एकवीरा माऊली झाली गोल्यांची सावली. आई एकवीरा माऊली झाली गोल्यांची सावली. या गोली वाऱ्याच्या केला धावत आली. एकवीरा माऊली तुझ्या.
दिन सोन्याचा उगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिन सोन्याचा उगवला. आई तुझं मंदिर, आई तुझं मंदिर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझं मंदिर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझं मंदिर बघ किती सुंदर रंगाने सजवला. तो आशा परब माऊली यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस या गाण्यासाठी आलेलं होतं. एक झलक. धन्यवाद. भवानी सुंदर गजर सादर केला. पावसाचा व्यत्यय जरी असला तरी सव्वा दोन वाजले आणि तुम्ही मायबाप त्याच ताकदीने बारी ऐकता. आणि धन्यवाद लोकेबुवांचे सुद्धा तेवढेच आहेत, कारण जशा डबल बाऱ्या चालल्या तशीच डबल बारी पुढे कंटिन्यू चालू आहे. आणि जे शेंगदाणे वाटतात, शेंगदाण्याचे दुकानवाले आहेत त्यांचे सुद्धा आभार मानूचे तेवढे कमी आहेत, कारण एवढं पाऊस जरी लागलो तरी त्यांनी आपलं दुकान काय बंद ठेवलेलं नाही. म्हणजे लोकसेवेसाठी त्यांनी आपलं दुकान चालू ठेवलेलं आहे. आणि ते माका वाटतं नाणीकडचे आणि ते याच्याकडचे भीतीकडचे घरात गेलेसे वाटतं, गेले गेले. आणि ते पायरींवर छत्री घेऊन उभे होत, त्यांचे सुद्धा आभार. अभंग घेतो आणि बारीची सांगता करतो. बाळाकाका काय सांगले नाही ऐकलात मा? बाळाकाका चिंतामणी पांचाळांकडे वाजव होते, मग तू विनीतक कशा काढत त्यांका घेऊन बस. म्हणजे कैसून तरी हय्या कांडा मारून टाकला का ह्यो येवतो बंद झालो का मी मेलय काय मान. काय युक्ती माणसाची. ते त्यांनी मोठा हृदय करून सांगला की माझ्या काळात मी वाजवलंय, आता हेंका वाजवून दे. त्याच्यासाठी मोठा हृदय लागतो. काय ना अरे मोठ्या मनाचे आहेत ते, असं काय तुम्ही आणि काय सांगता? ते मासा मनाक नाही ना, मी मीच वैसर होतोय असं नाही. नवीन नवीन सुद्धा आले पाहिजे पुढे. तू सांभाळून राहू काय आता समजला? हा म्हणजे त्यांका म्हणायचा का त्यांका आता काही येणार नाही. म्हणजे कांडी खय खय भेटते फेकतात ती बघ फसाफस. हा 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 होय होय मला कांडा द्यायचं. अशी कांडी मारूनच चाललेली चाललेली चांगली की ना बिघडवणार.
सध्या लुके बुवा, सध्या बाळा काका पकवाज साधव साधूचा काम करतात. नाही खरोखरच म्हणजे पकवाज तबला वगैरे असला तर पुढं वगैरे आपणच ते घालतो. ते सत्य तर सत्य, एवढ्या वर्षाचा अनुभव त्यांना आहे, म्हणून ते कधी म्हणत नाही की बाबा आज माकाच वाजव गया. आज ते थांबले म्हणा एक कलावंत पुढे येईल, जे खरी गोष्ट आहे. हा, आज त्यांचा मुलगा मृणाल परब म्हणजे डबल बारांचं वाजवतो. आता परीक्षा असल्यामुळे तो इलो नाही, नाही तर तो वाजवक बऱ्यापैकी असता. हे चालू आहे बुवा. विठ्ठल बोलावे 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 सगमनी ध मग ग म प ग म रि स नि स ध नि स ग म ग म ध नि स. विठ्ठला विठ्ठला बोलावे विठ्ठल जय जय विठ्ठले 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 रघुमाई, जय जय विठ्ठले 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 रघुमाई. तो वाढव जरा. वाचे विठ्ठल बोलावे, वाचे विठ्ठल बोलावे, मग पाऊल टाकावे, मग हा वाचे विठ्ठल बोलावे बोलावे, मग पाऊल टाकावे. ऐसा ज्याचा नेम धर्म, ऐसा ज्याचा नेम धर्म, ऐसा ज्याचा नेम धर्म पद म प ग म ध प ध म प ग म रे सा नि सा ध नि सा सा ग म ध ग म ध नि ध म ग ग म ध नि सा ध म ग म ध नि सा सा नि सा ध नि सा ग म ग म रे सा नि सा ध नि ध म ग म ध नि सा ध म ग ग म रे सा नि सा ध नि ध नि सा. ऐसा ज्याचा नेम धर्म मुखी विठ्ठलाचे नाम, मुखी विठ्ठलाचे नाम. वाचे विठ्ठल बोलावे, वाचे विठ्ठल बोलावे, मग टाकावे. सा नि सा नि प ध म प ग रे सा. सर्व काळ माझे वाचे, सर्व काळ माझे वाचे, सर्व काळ माझे वाचे, सर्व काळ माझे वाचे. विठ्ठल वदनी नाम साचे, विठ्ठल वदनी नाम साचे. वाचे विठ्ठल बोलावे, वाचे विठ्ठल बोलावे, मग पाऊल कुलधर्मामुचा, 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 कुलधर्म आमुचा. आमुचा. ना.
हे राम हे राम दे राम दे रे आ दा आ रा आधी आ आ आ ना आ आ साग पदनी द पदनी धनी पद ग पनी द प ग रि नी स ग रि सा. आ आ दा ए रा ना आ आ आ कुलधर्मामुचा म्हणे एका जनार्दनाचा, म्हणे एका जनार्दनाचा, वाचे विठ्ठल बोलावे, वाचे विठ्ठल बोलावे मग टाकावे मग आ बोलावे.
विठ्ठला विठ्ठला. मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी बालमित्र मंडळ ए पाटकर परबवाडी यांच्या वतीने या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन बुवांना ही डबलबारी भजन करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी पुनश्च एकदा या मंडळाचे माझ्या श्रीदेवी सातेरी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय लोके बुवा यांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सन्माननीय सुंदर परब बुवा आमचे श्रीराम पालकर माऊली त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी तुम्हा सर्वांची प्रेमपूर्वक रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, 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 ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदे.